नमस्कार. आबालवृद्ध वाचक हो नमस्कार. मध्यंतरी पुण्यामधल्या भारतीय इतिहास संशोधक मंडळात गेलेलो, तर तिथे पुस्तकं बघताना मला एक पुस्तक आढळलं आणि त्या पुस्तकाचं नाव होतं मराठ्यांचा तोफखाना. सहज म्हणून ते पुस्तक चाळलं आणि त्याच्यामध्ये मला बरीच मनोरंजक आणि उद्बोधक माहिती आढळली, म्हणून मी ते पुस्तक विकत घेतलं आणि त्याच पुस्तकाबद्दल आज मी तुमच्याशी बोलणार आहे. तर मराठ्यांचा तोफखाना हे पुस्तक सौ श्यामला पानसे यांनी लिहिलेलं आहे. जर तुम्हाला इतिहासाची माहिती असेल तर पेशव्यांचा जो तोफखाना होता त्यांच्यावर त्या तोफखान्यावरचे जे सरदार होते ते पानसे होते आणि या सौ श्यामला पानसे पण त्याच घराण्यातल्या आहेत. तर हे पुस्तक जे आहे तर याच्यामध्ये बरीच अशी माहिती दिलेली आहे की ती कदाचित आपल्याला माहिती नसेल. नंतर तोफखान्याचं महत्त्व काय हे तर आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे. मात्र हा तोफखाना भारतामध्ये कधी आला तर या पुस्तकामध्ये सौ पानसे यांनी असा उल्लेख केलेला आहे की विजयनगरच्या सैन्यामध्ये पण तोफखाना होता, मात्र त्याचा अ, अ, परिणामकारकरित्या वापर विजयनगर साम सम्राटांनी केला नाही. नंतर अ, हा जो तोफखाना होता मराठ्यांचा, तर म्हणजे पुस्तकाचं जे शीर्षक आहे मराठ्यांचा तोफखाना, तर पूर्ण पुस्तक वाचल्यानंतर मला असं वाटतं की या पुस्तकाचं शीर्षक मराठ्यांचा तोफखाना असं नसून पेशव्यांचा तोफखाना असं असायला पाहिजे होतं. याचं कारण पण सांगतो की ते उत्तरार्धात म्हणजे पानिपतच्या युद्धानंतर ची जर आपण परिस्थिती बघितली तर महादजी शिंदे काय, होळकर काय, ओके, यांचे जे सुभे होते उत्तरेतले, तर त्यांनी स्वतःचे स्वतंत्र तोफखाने निर्माण करायला सुरुवात केलेली होती. म्हणजे यशवंतराव होळकरांनी तर होळकरांचा तोफखानाचा कारखाना असल्याचे उल्लेख आहेत. अर्थात ते पेशवाईच्या उत्तरार्धात केले. पण मला असं नाही वाटत की आपल्या प्रत्येक सरदारांना पेशवेच तोफा पाठवत असावे. त्याच्यामुळे मुळात जो पुण्यात जो तोफखाने होते त्याच्यामध्ये जुना तोफखाना आणि नवा तोफखाना असे दोन प्रकार होते, तर ते काय ते आपण निश्चितच बघूया. पण पुण्यामधला जो तोफखाना होता, तोफखाने होते त्याच्यामध्ये ज्या तोफा ओतल्या जायच्या तर त्याचा उपयोग मुख्यतः पेशव्यांच्या अं, स्वाऱ्यांमध्ये केला जायचा. असो, तर आता आपण आणखी पुढे सरकूया. नंतर या पुस्तकामध्ये सौ पानसे यांनी असा उल्लेख केलेला आहे की दारू स्फोटक किंवा बारूद यांचं उगस उगमस्थान हे भारतातलंच होतं. म्हणजे आता जो आपला सार्वत्रिक समज आहे की चीनमधून बंदुकीच्या दारूचा शोध लागला, तर तसं नसून तो भारतातलाच आहे असं सौ पानसे यांनी लिहिलेलं आहे. आणि त्याच्यासाठी त्यांनी जो दाखला दिलेला आहे तर एका फ्रेंच प्रवाशाचा दाखला दिलेला आहे आणि तो आठव्या शतकात भारतात येऊन गेला असा त्यांनी उल्लेख केलेला आहे. तर मला हा उल्लेख चुकीचा वाटतो, कारण आठव्या शतकात कुठलाही फ्रेंच प्रवासी भारतात येऊन गेला नाही असं सध्याच्या पुराव्यावरून तरी दिसून येतं. असो, तर मुळात तोफांचं महत्व म्हणजे मराठ्यांच्या सैन्यामध्ये तोफांचा वापर साधारणपणे शिवाजी महाराजांपासून सुरू झाला की शिवाजी महाराजांच्या वेगवेगळ्या किल्ल्यांवर तोफा होत्या आणि शिवाजी महाराजांनी स्वतः तोफा बनवायचा कारखाना काढला होता किंवा तसा प्रयत्न केलेला होता. तसंच राजव्यवहार कोशामध्ये एक श्लोक आहे तोफखान्या संदर्भातला, तर तो आता मी तुम्हाला जरा वाचून दाखवतो. यंत्र व्यूहस्त्वराबा स्याद्वाणो अग्निनलिका भवेत नालिकं बरखंदाजं नलियंत्रं तु बंधुरवं तोफनाम भवेद्दुल्फा दारुनामाग्निचूर्णकं लघुयंत्र जबरजंग जंबुरा तु शतघ्निका दीप्तिनाडं भवेत काना गोलंदाज यंत्रवेदकः.
तर आता या शोधाचा अर्थ काय आहे, श्लोकाचा अर्थ काय आहे, तर मुळातच महाराजांनी जो राजव्यवहार कोश रचलेला होता तर त्याच्यामध्ये मराठी भाषेमध्ये जे अरबी फारसी शब्द शिरलेले होते तर त्यांना पर्यायी मराठी शब्दांचा वापर करण्यासाठी महाराजांनी राजव्यवहार कोश बनवून घेतलेला होता. तर या आता या श्लोकामधले आपण काही शब्द बघूया. तर बर्कंदाज म्हणजे नालिक म्हणजे बंदूकधारी, गोळ्या मारणारा. नंतर गोलंदाज म्हणजे यंत्रवेधक दिले, म्हणजे जो तोफेतून गोळे उडवतो त्याला गोलंदाज म्हणतात, तर तो म्हणजे यंत्रवेधक. नंतर बंदूक म्हणजे नली यंत्र. नंतर जबरजंग म्हणजे लघुयंत्र, म्हणजे ज्या छोटा तोफा होत्या त्यांना जबरजंग असा शब्द होता, तर त्याचं मराठीमध्ये भाषांतर लघुयंत्र असं केलेलं आहे. नंतर जंबुरा म्हणजे शतग्निका, तर शतग्निका या शब्दाचे उल्लेख आपल्याला महाभारतामध्ये वगैरे वगैरे पण आढळतात किंवा पुराणांमध्ये पुराणांमध्ये पण आढळतात. तर शतग्निका म्हणजे जंबुरा असं भाषांतर केलेलं आहे. आणि तोफेचा जो काना असतो तर त्याला जो शब्द दिलेला आहे तो दीप्तीनाडा, दीप्तीनाड हा शब्द दिलेला आहे. म्हणजे कान्यामधून वात ओवून ओके तोफेला बत्ती देण्यासाठी त्याचा उपयोग होतो, तर ते त्याला जो शब्द पर्यायी शब्द मराठीत दिलेला तो दीप्तीनाड. तर ही एक मनोरंजक माहिती म्हणायला हरकत नाही. त्याच्या पुढे सौ पानसे यांनी पुण्यामध्ये दोन तोफखाने होते याचा उल्लेख केलेला आहे. त्यातला जुना तोफखाना जो होता तो आत्ताचा शिवाजीनगर जे आहे त्या परिसरामध्ये होता, तो जुना तोफखाना, आणि तो रघुनाथरावांच्या अखत्यारीत होता, म्हणजे रघुनाथराव त्याची व्यवस्था बघायचे. आता तोफखाना कसा चाल चालायचा किंवा तोफखान्यामध्ये काय काय केलं जायचं तर याचं विस्तृत वर्णन सौ पानसे यांनी केलेलं आहे. आणि तोफामध्ये काम करणाऱ्या विविध व्यक्ती किंवा तोफखान्यामध्ये काम करणाऱ्या काम करण्यासाठी लागणारी विविध कौशल्ये याचा पण उल्लेख सौ पानसे यांनी केलेला आहे. तर मुळात तोफांचा साचा हा म्हणजे मातीमध्ये बांधला जायचा किंवा जमिनीमध्ये खड्डे करून साचा बनवला जायचा आणि मग त्याच्यामध्ये लोखंड किंवा बीड किंवा पंचरसी धातू, पंचरसी धातू म्हणजे त्याच्यामध्ये तांब, चांदी, लोखंड वगैरे वगैरे असे पाच धातू एकत्र करून ते ते वितळून तो रस वापरून तोफा गाळल्या बनवल्या जायच्या किंवा तोफा गाळल्या जायच्या. तर या ज्या तोफा ज्या बनवल्या जायच्या तर या तोफा नुसत्या ओतून झाल्यानंतर काम संपायचं नाही. त्याच्यानंतर त्या तोफा व्यवस्थित करण्यासाठी म्हणजे वापरण्यायोग्य करण्यासाठी विविध कारागीर लागायचे. तर त्याच्यामध्ये कोण कोण होते, तर कानसदार होते, घणकर होते. आता कानसदार म्हणजे काय, तर जेव्हा आपण धातूचं ओतकाम करतो तेव्हा ज्या कडा असतात तर तिथे तो धातू पसरला जातो आणि त्याच्यामुळे धातूचे काही पपुटरे असे बाहेर आल्यासारखे दिसतात. तर ते कानशीने घासून गुळगुळीत करावे लागतात, त्यांना कानसदार म्हणतात. नंतर जो अतिरिक्त धातू असतो तो काढण्यासाठी घणकर लागतात की घणानी घाव घालून ओके ते अतिरिक्त धातूचे तुकडे उडवावे लागतात किंवा त्या तोफेला आकार द्यावा लागतो. आणि असे विविध अनेक कौशल्य, नंतर ओतकाम करणारे जे लोक असतात त्यांचं कौशल्य वेगळं असतं. तर असे विविध कौशल्याची लोक तोफखान्यासाठी लागतात. तर त्या सगळ्याचा उल्लेख सौ पानसे यांनी या पुस्तकात केलेला आहे किंवा त्याच्याबद्दल बऱ्यापैकी सविस्तर माहिती त्यांनी इथे सांगितलेली आहे. आणि त्याच्यामुळे हे पुस्तक वाचताना म्हणजे आपली उत्कटता वाढत जाते किंवा आपल्याला खूप छान माहिती मिळते. नंतर याच्यामध्ये सौ पानसे यांनी तोफांवर लिहिणारा जाणारा जो मजकूर असतो त्या संदर्भात पण सांगितलेलं आहे की तोफांवर कुठला मजकूर लिहिला जातो. तर मुळात तोफ ओतणाऱ्याचं नाव, तोफेच्या मालकाचं नाव, नंतर तोफ कधी ओतली गेली याचा संदर्भ. आता याच्यामध्ये सगळ्यात शेवटी लेखिकेने एक प्रश्न विचारलेला आहे की पेशवाईच्या उत्तरार्धात ज्या तोफा ओतल्या गेल्या त्याच्यावरचा मजकूर पण हा फारसीमध्ये किंवा अरबीमध्ये असं, तर याचं कारण काय, की पूर्ण मराठ्यांचं राज्य होतं तर तो मजकूर मराठीमध्ये का नाही? हा प्रश्न निश्चितच विचार करण्याजोगा आहे. नंतर पेशव्यांच्या तोफखान्याची सुरुवात मुळात कुठून झाली, तर जेव्हा पेशव्यांचं निजामाबरोबर युद्ध झालं तर तेव्हा निजामाकडे बुसी हा एक फ्रेंच सेनापती होता आणि त्यांनी निजामाचा तोफखाना उभारलेला होता. तर जरी पेशव्यांनी ते युद्ध जिंकलं असलं निजामाबरोबरचं तरी त्यांना तोफखान्याचं महत्व कळून आलं आणि नानासाहेब पेशव्यांनी तोफखाना उभारण्यासाठी चे प्रयत्न सुरू केले. त्यासाठी त्यांनी मुजफ्फर खान गार्दी हा बुसीच्याच हाताखाली प्रशिक्षित झालेला एक सैनिक होता, त्याला आपल्याकडे बोलावलं. त्याला काय नेमणूक वगैरे करून दिली.
मात्र हा मुजफ्फर मुजफ्फर खान गार्दी जास्त वेळ काही टिकला नाही. मात्र तेवढ्या कालावधीत नानासाहेब पेशव्यांनी आपल्याकडले जे पानसे म्हणून सरदार होते तर त्यांना त्याच्या हाताखाली दिलं आणि त्या पानस्यांनी त्याच्याकडनं सगळी कौशल्य ती शिकून घेतली, तोफा ओतायची वगैरे वगैरे वगैरे, आणि पेशव्यांचा तोफखाना सुरू झाला. तर जसं मी मागे म्हणालो तसं जुना तोफखाना जो होता तो सध्याचा शिवाजीनगर, पूर्वीचं त्याचं नाव भाम्बुर्डे, तर या इथे होता. आता तोफखान्यामध्ये तोफा ओतण्या बरोबर अजून कुठली कामं चालायची, तर दारू बनवायचं म्हणजे बारूद बनवायचं काम पण तोफखान्यामध्ये चालायचं. तर आता ही बारूद बनवण्यासाठी कुठले कुठले पदार्थ लागायचे, तर त्याच्यामध्ये गंधक, गंधक म्हणजे आपल्याला माहिती आहे सल्फर, नंतर हरताळ, नंतर राख, नंतर सोरा, सोरा म्हणजे सॉल्ट पीटर जे म्हणतो ते, नंतर लाख, नंतर कापूर. तर हे पदार्थ तोफांची दारू बनवण्यासाठी लागायचे. या पुस्तकामध्ये अजून एक मनोरंजक माहिती अशी मिळते की तोफांची दारू बनवताना त्याच्यामध्ये अंड्यांचा पण वापर केला जायचा. नंतर तोफेच्या व्यासाप्रमाणे तोफगोळ्यांचे वेगवेगळे प्रकार होते. तर त्याच्यामध्ये आयनी गोळे, नंतर शिशाचे गरनाळ, लोखंडी गोळे, बिडाचे गोळे असे वेगवेगळे तोफगोळ्यांचे प्रकार पण होते. म्हणजे इंग्रजीमध्ये तुम्ही जर शब्द ऐकला असेल की ग्रेप शॉट. ग्रेप शॉट म्हणजे काय, तर ती गोळी झाडल्या, तो गोळा झाल्यानंतर तो गोळा फुटतो आणि त्या गोळ्यामध्ये असंख्य खिळे बिळे भरलेले असतात किंवा छर्रे भरलेले असतात आणि ते छर्रे सर्वत्र वेगाने उडतात इतस्ता आणि त्याच्यामुळे शत्रूचे बरेच सैनिक जखमी होतात. तर अशा पद्धतीचे गोळे पण बनवले जायचे. नंतर बंदुकीच्या गोळ्यांचे पण वेगवेगळे प्रकार होते. तर याच्यामध्ये सौ पानसे यांनी दोन प्रकार दिलेले आहेत. ते म्हणजे बोरी गोळ्या म्हणजे बोराच्या आकारच्या गोळ्या आणि अंगुरी गोळ्या म्हणजे द्राक्षाच्या आकाराच्या गोळ्या. नंतर याच्यामध्ये अजून एक अशी माहिती मिळते की तोफांची जी दुरुस्ती केली जायची, म्हणजे समजा एखादी तोफ निकामी झाली तर त्याची दुरुस्ती केली जायची, तर त्याला जो शब्द आहे तो फार गमतीशीर आहे. तर त्याला म्हणायचे तोफांची लागवड. म्हणजे या नादुरुस्त तोफा तोफखान्यात आणल्या जाऊन पुन्हा दुरुस्त केल्या जायच्या. नंतर या ज्या तोफा बनवल्या जायच्या, नवीन तोफा किंवा लागवड केलेल्या तोफा किंवा दुरुस्त केलेल्या तोफा, तर यांचं परीक्षण पण अतिशय काटेको काटेकोरपणे केलं जायचं. तर या परीक्षणासाठी किंवा चाचणीसाठी खुद्द पेशवे, नंतर पेशव्यांचे सरदार असे उपस्थित असायचे. आणि पुण्यामध्ये ही जी या ज्या चाचण्या केल्या जायच्या या गुलटेकडी किंवा धनकवडी परिसरात केल्या जायच्या.
नंतर या चाचण्या झाल्यानंतरच तोफा सैन्यामध्ये दाखल केल्या जायच्या. यानंतर माधवराव पेशव्यांच्या काळात नवीन तोफखाना बांधला गेला आणि हा तोफखाना जो आहे हा शुक्रवार पेठ इथे बांधला गेला आणि सतराशे सत्तर मध्ये याचा पाया घातला गेला आणि सतराशे एकाहत्तर मध्ये याची वास्तुशांत झाली असा उल्लेख सौ पानसे यांनी पुस्तकामध्ये केलेला आहे. तर याच्याशिवाय जसे पुण्याला तोफखान्याचे कारखाने होते तसंच लेखिकेने असा उल्लेख केलेला आहे की नेरळ आणि कल्याण इथे पण तोफखान्याचे कारखाने होते. तर आता म्हणजे त्याचा शोध घ्यायला पाहिजे की खरोखर नेरळ आणि कल्याण, कारण जर समजा तिथे कारखाने असतील तोफखान्याचे तर तिथे त्याचे काहीतरी पुरावे सापडणं अपेक्षित आहे. एक तर पेशवे दप्तरात म्हणा किंवा कल्याण किंवा नेरळ इथला जर पुरालेख हा बिगार असेल तर तिथे कदाचित हे पुरावे सापडू शकतील. तर फक्त शोध घ्यायची आवश्यकता आहे. तसंच पुरंदर इथे पण तोफांचा कारखाना होता असा पण या पुस्तकात उल्लेख आहे. नंतर तोफांच्या वजनानुसार तोफांचे गाडे बनवले जायचे. तर तोफांचे गाडे बनवण्यासाठी मुख्यतः बाभळीच्या लाकडाचा वापर केला जायचा असा उल्लेख सौ पानसे यांनी केलेला आहे. आता तोफखानाचं काम हे एवढ्यापुरतीच मर्यादित होतं का, तर नाही. तर तोफखानामध्ये जसं तोफा ओतणारे असायचे किंवा तोफांची साफसफाई करणारे कामगार असायचे, त्याचप्रमाणे तोफांसाठी पशुधन पण लागायचं. म्हणजे तोफांचे गाडे ओढून नेण्यासाठी बैल लागायचे, हत्ती लागायचे. म्हणजे तसंच प्राण्यांच्या पाठीवर ठेवून उडणाऱ्या तोफा पण होत्या. तर त्याच्यामध्ये गजनाल किंवा हत्तीवरची तोफ किंवा सुतरनाल किंवा उष्ट्रनाल म्हणजे उंटाच्या पाठीवर ठेवून उडवायची तोफ, असे पण तोफांचे प्रकार होते. तर त्याच्यासाठी हे पशुधन लागायचं आणि जसं मी म्हणालो तसं तोफा ओढण्यासाठी बैलजोड्या लागायच्या. म्हणजे आपण पानिपतामध्ये पण, म्हणजे पानिपत ही जी कादंबरी आहे याच्यामध्ये पण उल्लेख बघितलेला आहे किंवा भाऊसाहेबांची बखरमध्ये पण उल्लेख बघितलेला आहे की जेव्हा सदाशिवराव भाऊ माळव्यात पोचले तर तेव्हा त्यांना बैलांची गरज लागली आणि त्यांनी तिथल्या बाजारातनं बैल खरेदी केले घरी. तर हे बैल मोठ्या संख्येने लागायचे. तर आता जर हे बैल मोठ्या संख्येने लागत असतील तर साहजिकच बैल आजारी पडणं किंवा बैल जखमी होणं या गोष्टी अध्याहृतच आहेत. तर त्याच्यासाठी तोफखान्याबरोबर पशुवैद्य असायचे. नंतर या बैलांना किंवा हत्तींना जे आजार व्हायचे तर याच्यामध्ये जसं आपल्याला सर्दी होते तशी बैलांना आणि हत्तींना पण सर्दी होते आणि त्याच्यामध्ये आपण जी औषधं घेतो म्हणजे ओवा, सुंठ, तर तीच औषधं बैल आणि हत्तींना पण दिली जातात. ही मनोरंजक माहिती मला या पुस्तकातनं मिळाली आणि जरा गंमत पण वाटली की म्हणजे जसं आपण सुंठेचा काढा घेतो किंवा ओव्याचा काढा घेतो तसं बैलाला आणि हत्तीला सुंठ खायला घातली जाते किंवा सुंठेचा काढा पाजला जातोय तेव्हा ते पिताना त्यांची तोंड कशी होत असतील हे जरा दृश्य मी डोळ्यासमोर आणायचा प्रयत्न केला. पण असो, तर नंतर याच्यामध्ये आणखी महत्वाची गोष्ट म्हणजे हत्तींची दृष्ट काढली जायची. तर म्हणजे सा तेव्हाची सामाजिक परिस्थिती किंवा एकूण सांस्कृतिक किंवा धार्मिक समजुती लक्षात घेता दृष्ट काढणं हा काही नवीन प्रकार नव्हता. म्हणजे दृष्ट अजून पण काढली जाते. फक्त माझ्या मनात एकच शंका आली की जेव्हा माझ्या लहानपणी माझे वडील माझी दृष्ट काढायचे तेव्हा हातात मीठ आणि मोहऱ्या घ्यायचे, तर साधारणपणे एक मुठीत मावतील एवढे मीठ आणि मोहऱ्या घ्यायचे. म्हटलं हत्तीची दृष्ट काढायला किती मोहरी आणि किती मीठ लागेल हा प्रश्न माझ्या डोळ्यासमोर आला. तर असो, हा गमतीचा भाग सोडून देऊया, आपण पुढे जाऊया. या पुस्तकामध्ये मला अजून एक उल्लेख आढळला, तो म्हणजे घोडनाला, म्हणजे घोड्याच्या पाठीवर ठेवून उडवायच्या तोफेचा प्रकार. तर हा प्रकार मात्र मी आतापर्यंत कधी ऐकलेला नव्हता, हा पहिल्यांदाच हा प्रकार ऐकलेला आहे. तसंच या तोफखान्यासाठी बाकीचं जे पशुधन लागायचं तर त्याच्यामध्ये गाढव आणि खेचरांचा पण उल्लेख आहे. तर गाढवं कशाला, तर जर तोफांचे साचे बनवण्यासाठी जी माती लागायची तर ते वाहून नेण्यासाठी गाढवं लागायची. तसंच सैन्याबरोबर दारुगोळा वाहून नेण्यासाठी खेचरांचा वापर केला जायचा. म्हणजे दारुगोळा म्हणजे काय, तर सुकी दारू, नंतर तोफांचे गोळे, तर त्याच्यासाठी तोफगोळे वाहून नेण्यासाठी बैलगाड्यांचा वापर केला जायचा. मात्र सुक्या दारूचे बुधले किंवा चामडीच्या पिशवीमध्ये सुकी दारू बांधून नेली जायची, तर ते बुधले नेण्यासाठी खेचरांचा पण वापर केला जायचा. त्याच्यानंतर या पुस्तकामध्ये बाकी तोफखान्यामध्ये साजरे केले जाणारे सण, नंतर तोफखान्यामध्ये पाळल्या जाणाऱ्या विविध परंपरा, म्हणजे प्रत्येक तोफेची पूजा केली, सागर संगीत पूजा केली जायची, नंतर दान दक्षिणा दिली जायची, नंतर त्याच्यासाठी स्वतंत्र असं पैसे राखून ठेवलेले असायचे. तसंच तोफखान्यावरचे अधिकारी जे होते तर जाबिता म्हणजे अंदाजपत्रक, तर तोफखान्यावरच्या अधिकाऱ्यांचे पगार, त्यांना दिले जाणारे मानमरातब, हा पण तपशील सौ पानसे यांनी पुरवलेला आहे. तसंच विजयादशमीच्या दिवशी तोफांना कसं सजवलं जायचं, नंतर अ, तोफांची कशी काळजी घेतली जायची इत्यादी पण उल्लेख या पुस्तकात. नंतर तोफखाना विषयक शब्दांची सूची या पुस्तकाच्या शेवटी लेखिकेने दिलेली आहे आणि म्हणजे ती ज्ञानात भर टाकणारी आहे. म्हणजे त्याच्यामध्ये काही काही शब्द वानगी दाखल मी तुम्हाला सांगतो की अराबा म्हणजे तोफांचा मारा, नंतर अलीगोल म्हणजे तोपची किंवा गोलंदाज, नंतर करोल बर्कंदाज म्हणजे बंदुकीने लढणारा, नंतर टप्पा गुजरा म्हणजे धमधमा. तर धमधमा हा उल्लेख आपण बऱ्याच ठिकाणी ऐकलेला आहे की जेव्हा किल्ल्यावर तोफांचा मारा केला जायचा तेव्हा धमधमे उभारले जायचे. धमधमे म्हणजे काय तर एक साधारणपणे तात्पुरतं असं उंचवटा तयार केला जायचा आणि त्याच्यावर तोफा चढवल्या जायच्या. तर हे धमधमे मातीच्या ढिगाऱ्यांचे असायचे किंवा लाकडाचे पण असायचे. नंतर रंजक म्हणजे बंदुकीचा अगर तोफेचा काना, त्यावर घातलेली दारू याला रंजक म्हणतात. नंतर फिलनाल म्हणजे हत्तीवरची तोफ. नंतर भांडी म्हणजे तोफा, भांडी हा शब्द आपण ऐकलेलाच आहे. नंतर तोफ उडवल्यानंतर गरम व्हायची, तर ती गरम झाल्यानंतर ती निववण्यासाठी त्याच्यावर आंबाडीची कुंची घातली जायची. म्हणजे आंबाडीची जी आपण भाजी खातो तर त्या आंबाडीपासून काही धागे धागे निघतात आणि त्या धाग्यांची वस्त्र विणली जातात. तर ती जी वस्त्र असतात त्याच्या कुंच्या बनवून त्या तोफेवर पांघरल्या जायच्या. याचं कारण काय तर तोफ थंड व्हावी म्हणून. <clears throat> नंतर रेजगिरी म्हणजे तोफांच्या नळीत दारूबरोबर ठासून भरायचं लोखंडी वा दगडी पदार्थ किंवा शिशाची गोळी, तर याला रेजगिरी म्हणतात. तर अशी वैविध्यपूर्ण शब्दावलीची यादी त्यांनी पुस्तकाच्या शेवटी दिलेली आहे. तसंच जो जाबिता मी म्हणालो मगाशी किंवा अंदाजपत्रक, ते मोडीमधलं अंदाजपत्रक कसं होतं तर ते पण या पुस्तकात लेखिकांनी दिलेलं आहे. तर अशा तऱ्हेने हे जे पुस्तक आहे हे एक काही त्रुटी सोडल्या तर छान आहे, वाचनीय आहे, आपल्या माहितीत भर टाकणारं पुस्तक आहे. त्याच्यामुळे कधी जेव्हा तुम्हाला वाटेल तेव्हा पुस्तक जरूर वाचा, मिळवून वाचा. आणि जर तुम्हाला हे पुस्तक बाहेर मिळत नसेल तर भारतीय इतिहास संशोधक मंडळात हे पुस्तक निश्चितच तुम्हाला मिळेल. हा, जाता जाता सांगायचं विसरलो की या तोफखाना या पुस्तकामध्ये पेशव्यांनी ज्या लढाया केल्या आणि ज्याच्यामध्ये हुजूर हा तोफखाना वापरला गेला याची पण जंत्री आणि नंतर काही राजकीय पत्र ही पण लेखिकेने दिलेली आहेत. तर जे इतिहासाचे अभ्यासक आहेत त्यांच्या दृष्टीने ती खरोखरच वाचनीय आहेत. तर जरूर हे पुस्तक वाचा आणि तुमचा अभिप्राय मला कळवा. धन्यवाद. जाता जाता पुन्हा एकदा निवेदन करतो की आपण ही जी वाहिनी सुरू केलेली आहे तर याचा काय म्हणतात म्हणजे याचं कारण असं आहे की वाचनाचा प्रसार व्हावा आणि विविध पुस्तकांची माहिती जास्तीत जास्त वाचकांपर्यंत पोचावी. तर या संदर्भात मला तुमच्या सहकार्याची अपेक्षा आहे. <clears throat> तर आपल्या या वाहिनीचे सभासद वाढवण्यासाठी मला मदत करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत लोकांपर्यंत या वाहिनीची माहिती पोहोचवा. पुन्हा एकदा धन्यवाद.